सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि माझ्या गप्पा गोष्टी या यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज नेहमीप्रमाणेच एक छानशी पोस्ट घेऊन आले. गोष्टीचं नाव आहे परतफेड आणि तुम्हाला नक्की आवडेल, खूप भावस्पर्शी आहे असं वाटतंय म्हणून शेअर करते तुमच्याबरोबर. तर परतफेड. तब्बल सहा वर्षांनी अनिकेत तीन चार दिवसांपूर्वी भारतात आला होता आईवडिलांकडे. अमेरिकेतील एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये तो चांगल्या मोठ्या पोस्टवर होता. गेले बारा पंधरा वर्ष तो अमेरिकेतच होता आणि चार वर्षापूर्वी त्याला ग्रीन कार्डही मिळालं होतं. सुरुवातीला शिक्षणासाठी गेला, नंतर तिथेच नोकरी मिळाली, मग मुलगी तिकडेच शोधली. तशी होती मूळची भारतीय, म्हणजे अगदी पुणेरी महाराष्ट्रीयन फॅमिली, पण ती बरेच दिवसांपासून तिथे अमेरिकेतच रीतसर स्थायिक झालेली होती. अनिकेत आणि निर्मलाच्या लग्नाच्या वेळी नाना आणि माई तीन महिने अमेरिकेत जाऊन आपल्या लेकाच्या घरी राहिले होते. सून होती लाघवी, सुंदर, परंतु शेवटी ती अमेरिकेत वाढलेली होती. भारतीय संस्कृती तिला फारशी परिचयाची नव्हती. अमेरिकन संस्कृती मात्र तिच्या अंगवळणी पडली होती. सगळ्या गल्लीला आपलं घर मानणाऱ्या माई आणि ऑफिसमधील चपराशाला सुद्धा अगत्याने बोल बोलणारे नाना यांना अमेरिकेतील आत्यंतिक व्यक्तिस्वातंत्र्याचं गणित काही जमेना आणि लेकासुनेच्या संसारातील आपला उपरेपणा त्यांना सहन होईना. शेवटी तीन महिन्यानंतर दोघे पुन्हा भारतात निघून आले, अगदी उदासवाणे होऊन. अनिकेत नाना माई यांचा एकुलता एक मुलगा होता. खूप हुशार होता लहानपणापासून. दोघांनाही त्याचा खूप अभिमान वाटायचा. त्याला खूप शिकवायचं, त्याच्या शिक्षणात आपण कुठे कमी पडायचं नाही, हे दोघांनीही त्याच्या जन्मापासूनच ठरवून घेतलं होतं. नाना कुठल्याशा सरकारी ऑफिसमध्ये सिनियर क्लर्क होते आणि माई गृहिणी होत्या. तसे मध्यमवर्गीयच, खाऊन पिऊन सुखी कुटुंब होतं. अनिकेत शिकत गेला आणि नाना त्याला पैसे पुरवत गेले. त्याने नानांच्या कष्टाचं चीज केलं. I I टीतून इंजिनियर होऊन तो एम एस करण्यासाठी अमेरिकेत गेला आणि त्याच्या हुशारीमुळे त्याला लगेचच तिथे नोकरीही मिळाली.
नानामाईंना तर त्याच्या या उत्तुंग यशामुळे स्वर्ग दोन बोटे उरल्याचाच भास होत होता. अनिकेतच्या शिक्षणामुळे नानामाईंनी आपली हौस मौज सगळी मारून टाकली होती जणू. दोनच खोल्यांच्या संसारात त्यांचं आयुष्य गेलं होतं. अनिकेत नोकरीला लागला आणि नाना रिटायर झाले. रिटायरमेंटला मिळालेल्या पैशातून नानांनी या सोसायटीत हा two B H K flat घेतला होता. मिळणाऱ्या तुटपुंज्या पेन्शनमध्ये कसं भागेल याची नानांना मुळीच चिंता नसे, कारण त्यांचा लाडका अनिकेत आता मोठ्या पगारावर लागला होता नोकरीला. सुखी आयुष्याच्या सुखद सं संध्याकाळचे स्वप्न नाना रंगवत असायचे. सुरुवातीला अनिकेतने नानामाईंना काही महिन्यांसाठी पैसेही पाठवले होते, पण ती रक्कम दिवसेंदिवस कमी कमी होत गेली आणि त्याच्या लग्नानंतर गेल्या सहा वर्षांपासून तर बंदच झाली. अनिकेतची मुलगी सई जन्मली आणि त्यानंतर नानामाईंना फोन करण्याचं त्याचं प्रमाणसुद्धा हळूहळू खूप कमी झालं. नुकताच त्याच्या कंपनीला कुठलासा आर्किओलॉजिकल संबंधातील प्रोजेक्ट मिळाला आणि त्याचं काही काम भारतात निघालं. त्यामुळे कंपनीने अनिकेतला भारतात पाठवलं. कंपनीच्या कामासाठी तीन महिने अनिकेत भारतात येत होता, तब्बल सहा वर्षांनी. भारतात येताना प्रवासात त्याला खूप अपराधी वाटत होतं. गेली सहा वर्ष नानामाईंना आपण कपर्दिकही पाठवली नाही किंवा त्यांची कसली चौकशीही केली नाही हे त्याला प्रकर्षाने जाणवत होतं. नानामाई आपल्यावर खूप रागावले असतील आता असंच त्याला वाटत होतं. तो घरी आला. या नवीन फ्लॅटमध्ये राहण्याचा योग त्याला फारसा आलाच नव्हता. त्याच्या येण्यानं नानामाईंना खूप आनंद झाल्याचं त्याला जाणवत होतं. गेले दोन दिवस त्याच्या आवडीचे पदार्थ माई त्याला करून खाऊ घालत होत्या. आईच्या हातची ती चिरपरिचित मायेची चव जिभेला लागताच अनिकेत मनातून खूप ओशाळा झाला, ढासळून गेला. सगळं लहानपण त्याला आठवलं. आता नानामाईंना कधी काही कमू कमी पडू द्यायचं नाही हे त्यानं मनोमन ठरवलं. आज सकाळी उठल्यावर त्याने इंडियात जायचं हे कळल्यावर घाईघाईने केलेल्या शॉपिंगमधील नानामाईंसाठी आणलेल्या वस्तू त्यांना दिल्या. त्यावेळी प्रसन्नपणे समाधानाने हसत माई त्याला म्हणाल्या, अनिकेत, अरे इतकं करतोस आमच्यासाठी, हा आणखी कशाला खर्च करीत बसलास? त्या बोलण्याने अनिकेत चमकला. माईंनी आपल्याला ही शालजोडीतली मारली आहे की काय असं त्याला वाटलं.
पण माईंच्या चेहऱ्यावर तर तसं कुठलेही भाव दिसले नाहीत. माईंनी अक्षरशः दिवाळीसारखे फराळाचे केले होते. अनिकेतला प्लेट भरून नाश्त्यासाठी फराळाचं त्यांनी दिलं. तेव्हा ओशाळा होऊन अनिकेत त्यांना म्हणाला, माई कशाला ग एवढा खर्च करत करतेस आणि त्रास घेत बसलेस? अरे त्रास कसला त्यात अनिकेत, तुझ्यासाठी करायचं म्हटल्यावर काही त्रास होईल का मला? आणि खर्चाचं म्हणशील तर तूच नाही का बिलं परत वाण्याची, औषध दुकानदाराची, इलेक्ट्रिसिटीची, गॅसची, नानांची अर्ध्याच्या वर पेन्शन तर शिल्लकच राहते हो महिन्याला. माई मनापासून बोलल्या. अनिकेतने पुन्हा माईकडे बघितलं, पण नाही, ते अगदी मनापासून खरं बोलतायत असं त्याला जाणवलं. काल नानाही असंच काहीसं म्हणत होते ते त्याला आठवलं. हे काय गौडबंगाल आहे हे त्याला समजेना. शेवटी दुपारी तो सोसायटीतील वाण्याकडे गेला. त्याच्या दुकानात गर्दी नाही ही संधी साधून त्यानं त्याला विचारलं, नानांच्या घरच्या किराण्याचं बिल नेमकं कोण भरतंय? दुकानदाराने त्याच्याकडे आपादमस्तक पाहिलं. माईंनी त्याला सांगितलं होतं त्यांचा मुलगा येणार आहे ते. त्याला आठवलं ते. हाच तो याची त्याला खात्री पटली. त्याने त्याच्याकडून वचन घेतलं की नानांना आणि माईंना यातील काही कळू द्यायचं नाही आणि त्याला एक फोन नंबर दिला. त्या फोन नंबरवरून त्याची सगळी बिले भरली जातात हे सांगितलं. अनिकेतने त्या फोनवर फार उत्सुकतेने फोन केला. पलीकडे फोनवर कोणी रघु बोलत होता. तो कोण हे काही अनिकेतला समजेना. शेवटी त्यानं त्याला भेटायचं म्हणून वेळ मागून घेतली आणि तो त्याला भेटायला गेला हॉटेल कॅफे गोल्डमध्ये. रघु म्हणजे रघुनाथ. उंचीपुरी, गोरटेली, हँडसम म्हणण्याजोगी, हसतमुख, उंची पेहरावातील व्यक्ती अनिकेतच्या समोर बसली होती. त्याने अनिकेतला नमस्कार केला. दोघांनी एकमेकांचा परिचय एकमेकांना करून दिला. अनिकेतने दोघांसाठी कॉफी मागवली आणि त्याला सरळच विचारलं, तुम्ही नानामाईंच्या घरची सगळी बिलं भरता असं मला वाण्याने सांगितलं. हे काय गौडबंगाल आहे? का करता तुम्ही हे सगळं? अनिकेत, अरे मी काही मोठं असं करतोय असं नाही. नानामाईंनी माझ्यासाठी खूप काही केलं आहे. माझी आई तुमच्या घरी भांडी घासायला होती. वडील रेल्वे स्टेशनला हमाली करायचे. आजी आजोबा आणि तीन आत्या म्हणजे वडिलांच्या तीन बहिणी, आई वडील आणि मी असं आमचं मोठं कुटुंब होतं. कितीही कष्ट केले तरी दोन वेळचं जेवण कसंबसं मिळायचं. आत्यांची लग्न वडिलांनीच करून दिली. आजी आजोबांचे आजारपण असायचंच. घरात कायमच ओढाताण असायची. असंच एकदा मी छोटा असताना आईसोबत तुमच्या घरी भांड्याला आलो होतो. आई भांडी घासत होती आणि मी घरात बसलेलो होतो. साधारण पाचवी सहावीला असेन मी. तुमचे नाना बाहेरून आले आणि त्यांनी कपडे बदलले आणि पॅन्टमधील पैशांचं पाकीट काढून तुमच्या घरातील आरशावर ठेवलं आणि ते घाईघाईने कुठेतरी बाहेर गेले. पाकिटात पैसे होते. सकाळी शाळेत सहलीची सूचना आली होती. सहलीसाठी दोनशे रुपये वर्ग वर्गणी सरांनी सांगितली होती. माझे वडील पैसे देऊ शकणार नाही हे मला कळत होतं आणि वडिलांपुढे मागायची मला हिंमतही नव्हती, कारण वडील खूप कडक स्वभावाचे होते. आईचंसुद्धा त्यांच्यापुढे काही चालत नव्हतं. घरची परिस्थितीच अशी होती की दोनशे रुपये कु दुसरीकडे कुठे खर्च केले तर महिन्याचं बजेट सगळं कोलमडलं असतं. मी इकडे तिकडे पाहिलं, पटकन उठलो आणि त्या पाकिटातून दोनशे रुपये काढून घेतले आणि खिशात ठेवले. मागे वळून पाहतो तर माई उभ्या होत्या. मी नखशिखांत घाबरलो. वडिलांचा चेहरा आणि त्यांचा मार माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला. वरती आईचं काम माझ्यामुळे सुटणार अशी भीती वाटायला लागली. माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी एकही शब्द बोलू शकत नव्हतो. मी माईंना हात जोडले. काही न बोलता माई माझ्याजवळ आल्या. त्यांनी मला जवळ घेतलं. मला पुढच्या खोलीत घेऊन गेल्या आणि शांततेने विचारलं, पैसे कशाला घेतलेस? मी खरं खरं सांगितलं, शाळेत सहलीसाठी लागतात म्हणून. मी माईंच्या पायावर पडलो, त्यांना विनवू लागलो रडत रडत, आईला सांगू नका, कामावरून काढू नका, मी चुकलो. मी ते पैसे माईंच्या हातात दिले. माईंनी मला कसलीही शिक्षा केली नाही. पैसे हातात घेतले, मला खाण्यासाठी लाडू दिला, माझे डोळे पुसले. तोपर्यंत माझ्या आईची भांडी घासून झाली होती. ती पण तिथे आली. तिच्या हातात ते दोनशे आणि आणखी वर पन्नास असे अडीचशे रुपये माईंनी दिले आणि आईला म्हणाल्या, अगं रघुची सहल जाणार आहे ना, असं तो म्हणाला, त्याला सहलीला पाठव, हे असू दे माझ्याकडून त्याच्या सहलीसाठी. आणि नंतर माझ्याकडे वळून म्हणाल्या, रघु, यानंतर तुला शाळेत शिक्षणासाठी कसलीही गरज पडली तरी निसंकोच माझ्याकडे येत जा हो. घडलेल्या घटनेचा माईंनी चुकूनही कधी पुन्हा उच्चार केला नाही. उलट माझ्या शाळेसाठी जर मला काही कमी पडत असेल तर वेळोवेळी त्यांनी ते पुरवलं.
पुढे माझे वडील वारले, पण नाना माई माझ्या मागे माझ्या शिक्षणासाठी भक्कमपणे उभे राहिले, अगदी माझं शिक्षण पूर्ण होईपर्यंत. माझ्या शिक्षणासाठी ते वेळोवेळी मदत करत राहिले. माईंच्या त्या एका कृतीने मला फार काही शिकवलं, जबाबदार बनवलं आणि मी त्यानंतर परत त्या वाटेला कधी गेलो नाही. जीवापाड मेहनत करून मोठ्या कष्टानं मी आज या पदाला पोहोचलो आहे. हे केवळ नानामाईंमुळे शक्य झालं आहे. आज माझ्याकडे धन, दौलत, पैसा, अडका, गाडी, बंगला, क्लास वन अधिकाऱ्याची नोकरी सगळं काही आहे. पण त्या दिवशी जर माईंनी आरडाओरडा केला असता, मला चोर ठरवलं असतं, तर माझ्या आईवडिलांच्या नजरेतून आणि स्वतःच्याही नजरेतून मी उतरलो असतो आणि कदाचित हळूहळू गुन्हेगार बदल बनत गेलो असतो. पण माई फार मोठ्या मनाच्या, त्यांनी आपल्या वागण्यानं हे घडू दिलं नाही. उलट मला जबाबदारी शिकवली. तुझ्या लग्नानंतर अमेरिकेतून आलेल्या नानामाईंना मी भेटायला गेलो होतो. त्यांचं एकंदर बोलणं ऐकून मला सगळं काही समजलं, कारण त म्हणता ताकभात समजून घेण्या इतकी बुद्धी मला आहे. आणि मग मी ठरवलं, नानामाईंना काही कमी पडू द्यायचं नाही, पण त्यांच्या स्वाभिमानालाही धक्का लागू द्यायचा नाही. त्याच दिवशी येताना मी सोसायटीतील वाण्याला, मेडिकलवाल्याला माझा नंबर दिला आणि त्यांची बिलं माझ्याकडे पाठवीत जा, मी फोन करून ती भरत जाईन असं त्यांना सांगितलं. तसेच सोसायटी ऑफिसमध्ये जाऊन इलेक्ट्रिसिटी आणि गॅसच्या बिलांबद्दलही हेच सांगितलं आणि सर्वांना विनंती करून सांगितलं की नानामाईंना विचारलं तर तुमचा मुलगा अमेरिकेतून ही बिलं भरतोय असं सांगा. अनिकेत, मी काही फार मोठं किंवा वेगळं काम करतोय असं समजू नकोस. मी फक्त माईंची परतफेड करतोय. एकेकाळी त्यांनी मला माझ्या आईवडिलांच्या नजरेतून पडण्यापासून वाचवलं होतं. मी त्यांच्या मुलाला त्याच्या आईवडिलांच्या नजरेतून पडण्यापासून वाचवतोय. तेव्हा त्यांनी मला आयुष्यात उभं राहण्यासाठी मदत केली होती. आता मी त्यांच्या आयुष्याच्या संध्याकाळी त्यांचं आयुष्य सुखकर करण्यासाठी त्यांना मदत करतोय, इतकंच. बोलता बोलता झटकन कॉफी पिऊन रघुनाथ उठला. अनिकेतशी शेकहँड केला आणि हॉटेलच्या बाहेर निघत त्याच्या आलिशान गाडीमध्ये बसून गेलाही. अनिकेत अजूनही सुन्न बसून होता तिथे.
मंडळी, आवडली ना गोष्ट? खरंच मला पण असं वाटतं की लहानपणी नकळत झालेल्या चुकीवरती अशी छान सोयीस्कररित्या जर ती एखादी उपाययोजना केली तर त्याच्यामुळे पुढे त्या मुलांच्या आयुष्यात काहीतरी चांगलंच घडतं. गुन्हेगार होण्यापासून तर ती वाचतातच, परंतु एक उत्तम मनुष्य माणूस म्हणून ती पुढे जगतात असं मला वाटतं. पटतंय ना तुम्हाला? कळवा मला नक्की हां. धन्यवाद.